या नेत्याला गाव बंदी, ह्याला इकडे तिकडे जायचं नाही, त्याला तिकडे बंदी. काय चाललंय काय महाराष्ट्रामध्ये? अख्ख्या महाराष्ट्राचा सातबारा ह्यांच्या बापाच्या नावानं केलाय.
अरे याडपटा, आमच्या मध्ये नको पडू तू. तपला तू जाय ना तिकडे बेसन भाकर खायला.
तुझा कुठं आवडते, तुला हबकत चालवी.
आणि या गोळीबाराचा आदेश कोणी दिला ही देशाला कळलंच पाहिजे.
त्या बाळाला कोणीतरी सांगा रे, माझ्या नको नादी लागू म्हणा. अख्खं आयुष्य आंदोलनात घालवलेला माणूस आहे मी.
सत्तर वर्ष तू एकट्याने लुटलं ना, आणि तुला तर मी आता कसाच सोडित नाही. तुझी नुसती केस पांढरी होऊन काय उपयोग आहे रे तुझा? नुसतं एका समाजाविषयी आकस.
डंके की चोट पे सांगतो, यांना आरक्षण मिळू देणार नाही.
मी तर म्हणतो काही दिवसांनी ती भज्याची बी कागद गोळा करीन आता. ते नुसतं पिशान कागद घेऊनच फिरतोय आता.
ते भाषणाच्या कागदांची पिशवी बी माझ्या
भज्याची बी कागद गोळा करीन आता. ते नुसतं पिशान कागद घेऊनच फिरतोय आता.
ते भाषणाच्या कागदांची पिशवी बी माझ्या सोबतच ठेवतो. तर सुरू झालं एकदा की मग एक एक कागद काढून त्याची सुरळी करून काय तुम्हाला देईन ना.
पण आता मराठ्यांना आरक्षणापासून कोणीच दूर ठेवू शकत नाही. मी बी आरक्षण घेतल्याशिवाय कसाच मागे हटत नाही. होऊन जाऊ दे आता काही.
ब्रह्मदेव जरी आला तरी यांचं मागासले पण सिद्ध करू शकत नाही.
एक तर मराठ्यांच्या आरक्षणाची विजय यात्रा निघन, नाही तर माझी अंत्ययात्रा निघन.
जिथे जिथे ते लोक सभा घेतील आपण तिथेच घ्यायची त्याला प्रतिउत्तर म्हणून.
आमचा तुम्हाला विरोध नाही, तुम्ही बी आम्हाला विरोध करू नका, नाहीतर फुटा उपटीत असतो मी.
आता मी गप्प बसणार नाही. आता होणार आपला महाएल्गार.